सो व्ह्युअर्स, आम्ही तिथे होतो आणि आता या छोट्याशा टेकडीवर आलो आहोत तुम्हाला या नरमादी धबधब्याचं खास विहंगम दृश्य दाखवण्यासाठी.
महाराष्ट्रातील गडकिल्ले फिरायला जाणे हा सध्या सर्वांचाच आवडीचा विषय बनला आहे. तरुण मंडळी सुट्टीचा दिवस भेटला की गडकिल्ले बघण्यासाठी घरातून बाहेर पडतात. आज आपण अशाच एका किल्ल्याला भेट देणार आहोत, ज्याला इतिहास आणि निसर्ग हे दोन्हीही लाभलेलं आहे. आपण जातोय 114 बुरुजांचा आणि निसर्गरम्य नरमादी धबधबा असलेल्या उस्मानाबाद जिल्ह्यातील नळदुर्ग किल्ला पाहण्यासाठी.
नमस्कार, मी अंकिता रवंदे.
मी श्रीनिधी रवंदे.
तर सध्या आम्ही तुळजापूरमध्ये आहोत. काल आम्ही तुळजाभवानीचे दर्शन घेतले आणि आजूबाजूच्या परिसरातील पौराणिक महत्त्व असलेली स्थाने बघितली. ती तुम्ही तुळजापूरच्या ब्लॉगमध्ये बघालच. तर आज आपण अशा ठिकाणाला भेट देणार आहोत, त्याला इतिहास आणि निसर्ग या दोन्ही गोष्टींची जोड आहे.
सकाळचे 7 वाजलेत आणि तुळजापूरपासून 35 किलोमीटर अंतरावर एक ऐतिहासिक किल्ला आहे, तो म्हणजे नळदुर्ग किल्ला. मान्सूनचा सीझन चालू आहे. तुम्ही काही ब्लॉग्स ऑलरेडी आमच्या याच्यावर पाहिलेच आहेत, जसं की सहस्त्रकुंड मागच्या वर्षी केलेला, यावर्षी कुंतला आणि पोचरा waterfall तुम्ही पाहिला आमच्या या यूट्यूब चॅनलवर. तर नळदुर्ग किल्ल्याला इतिहासाशी तर जोड आहेच, पण मान्सूनच्या काळामध्ये तिथे एक अद्भुत धबधबा वाहतो, तो म्हणजे नरमादी धबधबा. तर आजचा ट्रॅव्हल व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे. आपण तेथील ऐतिहासिक गोष्टींची माहिती घेणार आहोत आणि तिथलं जे निसर्गरम्य दृश्य असणार आहे त्या धबधब्याचं, ते देखील आपण पाहणार आहोत. की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला
सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुळजापूरपासून 35 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही नळदुर्ग किल्ल्यापाशी येऊन पोहोचलो. किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे.
किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी लहान मुलांसाठी 10 रुपये व मोठ्या व्यक्तींसाठी 20 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येते.
आता आपण येऊन पोहोचलोय महाराष्ट्रातला सर्वात मोठा भुईकोट किल्ला, ज्याला आपण भुईकोट किल्ल्यांचा राजा देखील म्हणू शकतो, अशा नळदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी.
नळदुर्ग किल्ल्याचे प्रवेशद्वार पश्चिमाभिमुख आहे. आजही किल्ला हा मजबूत असून नवाकोरा बांधल्यासारखा दिसतो.
आधीच्या काळातली स्थापत्यशैली बघा किल्ल्याची. जेव्हा आपण जो मेन आपल्याला प्रवेशद्वार दिसतं, आपल्याला वाटतं ते मेन प्रवेशद्वार आहे, पण त्यामधून जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा वळणा वळणाचा नागबोडी रस्ता घेऊन भूलभुलैया टाईप रस्ता आपण त्याला म्हणू शकतो, असा घेऊन आपण गोल गोल फिरून हा जो हलमुख दरवाजा आहे त्यापाशी येऊन पोहोचतो. ह्या टाईपचं बांधकाम खास शत्रूंपासून संरक्षण होणे ह्याकरता केलेलं असावं.
हलमुख दरवाजावर अणुकुचीदार खिळे असून हत्तीच्या धडकांनाही तोंड देण्याची क्षमता त्याच्यात आहे. हलमुख दरवाजाच्या थोडं आत गेलं की समोरच आपल्याला एक तोफ दिसून येते. नळदुर्ग किल्ला हा जवळपास 115 एकर एवढ्या प्रचंड क्षेत्रफळात पसरलेला असून 114 बुरुजांच्या तटबंदीने वेढलेला आहे. हा एक जोडदुर्ग आहे. नळदुर्ग आणि रणमंडल या दोन्हीचा मिळून हा जोड किल्ला बनतो.
नळदुर्ग किल्ल्यावर काही नेमकेच अवशेष उपलब्ध आहेत. त्यातील आपण मुख्यतः हत्तीखाना, मुन्सिफ कोर्ट, उफळी बुरुज, रंगमहाल, नरमादी धबधबा आणि राणीसाठी खास बांधलेला जलमहाल पाहणार आहोत. हा किल्ला आपण चालत पाहू शकतो किंवा किल्ला फिरण्यासाठी इथे इलेक्ट्रिक व्हेकलची देखील व्यवस्था आहे. सर्वात आधी आपल्याला जो दिसतो तो हत्तीखाना. सैन्यदलातील महाकाय हत्तींची सोय इथे केली असावी हे येथील बांधकाम पाहून आपण समजू शकतो.
या किल्ल्याचं नळदुर्ग हे नाव नलराजाच्या नावावरून पडलं होतं. पुढे आदिलशाहीमध्ये आदिलशहाने या दुर्गाचं नाव शहादुर्ग असे ठेवले होते, पण ते नाव काही प्रसिद्धीस आले नाही. या किल्ल्याचं जुनं नाव नळदुर्ग हेच प्रचलित झाले.
या किल्ल्याची जबाबदारी एका प्रायव्हेट कंपनीला दिली आहे. किल्ल्यामध्ये जागोजागी वृक्ष लावून किल्ल्याचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. चालत चालत आपण मुन्सिफ कोर्टजवळ येऊन पोहोचतो. पूर्वीचं हे न्यायालय व तुरुंग कोठड्या आहेत असं आम्हाला समजलं. पुढे चालत गेल्यावर आपल्याला बारादरी नावाची इमारत दिसते. तिच्यासमोर 21 फुटांची लांबसडक तोफ आपल्याला दिसून येते. बारादरी इमारतीच्या जवळच नौका विहार आहे. पर्यटक तिथे जाऊन बोटिंगचा आनंद घेऊ शकतात. काही अंतरावरच रंगमहाल आहे. रंगमहालाच्या बाजूलाच किल्ल्याचे काही पडलेले अवशेष देखील आपल्याला दिसून येतात.
जसं जसं आपण समोर जातो तसा आपल्याला सपाट मैदानावर टेहळणीसाठी उभारलेला उपली म्हणजेच उफळ्या बुरुज दिसून येतो. आम्ही पटापट पावले टाकून बुरुजाजवळ जाऊ लागलो. जवळपास 78 पायऱ्या चढून आपण बुरुजावर येऊन पोहोचतो. बुरुजावर पोहोचताच चहूबाजूचे किल्ल्याचे विहंगम दृश्य आपल्याला डोळ्यासमोर दिसते. उफळी बुरुजावर या किल्ल्यावरील प्रमुख दोन तोफा आहेत. पहिली हत्ती तोफ आणि दुसरी मगरमच्छ तोफ. हा किल्ला 14व्या शतकापूर्वी कल्याणी चालुक्याच्या काळात बांधण्यात आला अशी नोंद आहे. त्यानंतर बहमनी, आदिलशाही, औरंगजेब, नंतर 1758मध्ये नानासाहेब पेशव्यांकडे आणि परत निजामांकडे गेला. अखेर भारत स्वतंत्र झाल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेलांनी संस्थानिक खालसा केली आणि ह्या किल्ल्याचा ताबा भारत सरकारकडे आला. म्हणजेच सुमारे 700 ते 800 वर्षापासून हा किल्ला इथे उभा असावा. सर्वात अखेरीस आम्ही किल्ल्याचं अट्रॅक्शन असलेल्या नरमादी धबधबा आणि जलमहालाकडे गेलो. खंदकाच्या एका बाजूला रणमंडल व दुसऱ्या बाजूला प्रमुख किल्ला आहे. रणमंडलावर पूर्वीच्या काळी सैन्य छावण्या उभारण्यात यायच्या. तुळजापूरवरून बोरी नदी नळदुर्गकडे वाहते. ह्याच नदीला फाटा फोडून दुर्गाजवळ वळवून अतिशय कल्पकतेने जलमहालाची सुरेख रचना केली आहे. बंधाऱ्यातून खाली पायऱ्या उतरून आपण जेव्हा जातो तेव्हा हवेशीर आणि थंड जलमहाल आपलं स्वागत करतो. जलमहालात आपल्याला फारसी भाषेतील एक शिलालेख दिसून येतो. त्याचा अर्थ असा की या पाणी महालाकडे दृष्टी टाकणाऱ्या मित्रांचे डोळे प्रसन्नतेने उजळतील आणि शत्रूच्या डोळ्यासमोर अंधारी येईल. जलमहालात राणीचं शयनकक्ष व राहण्याच्या इतर सोयी दिसून येतात.
जलमहालाच्या बाल्कनीमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा एका बाजूला नर आणि दुसऱ्या बाजूला मादी धबधबा आपल्याला कोसळताना दिसून येतो आणि त्याचे तुषार आपल्या अंगावर पडतात. जेव्हा या खंदकाचं पाणी पावसाळ्यात पूर्ण भरतं तेव्हा या किल्ल्याचा अद्भुत असा नरमादी धबधबा चालू होतो. नर धबधबा पांढरा शुभ्र तर मादी धबधबा हिरव्या कलरचा आपल्याला खाली कोसळताना दिसतो. असं का, हे आपण इथलेच टूर गाईड पुरुषोत्तम बेले यांच्याकडून जाणून घेऊ.
डिफरन्स येतो. मादी धबधब्याचं जे पाणी आहे ते तुम्हाला ग्रीन दिसेल आणि नर धबधब्याचं जे पाणी आहे ते तुम्हाला व्हाईट दिसेल. दिसण्याचं कारण आहे, मादी धबधब्याची जी रचना आहे किंवा बनावट आहे, त्यावेळच्या स्थापत्य इंजिनियरांनी डिफरन्स केलेला आहे. येणारं पाणी स्लोप निघून जातं आणि नराचं जे पाणी आहे स्टेप्स आहे, एखाद्या दगडावरतून किंवा लाकडी ओंडक्यावरतून ज्यावेळेस पाणी पडतं त्यावेळेस पाण्याचा ऑटोमॅटिक फेस होतो, त्यामुळे याचं पाणी वाईट आहे. बघा दोन्ही बाजूने.
किल्ल्यावर ड्रोन उडवायची परमिशन नसल्यामुळे आता आम्ही नरमादी धबधब्याचे ड्रोन शॉट घेण्यासाठी त्या डोंगरावर जाणार आहोत.
सर्व पर्यटन प्रेमींनी नक्की भेट द्यावं असं हे ठिकाण आहे. इथे किल्ल्याच्या बाजूलाच राहण्याची उत्तम सोय असलेलं रिसॉर्ट आहे, ते म्हणजे युनिवंडर रिसॉर्ट.
युनिवंडर रिसॉर्टमध्ये अनेक अशा स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज आणि ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज खेळून किल्ल्याच्या बाजूला असलेला अजून एक धबधब्याचा नजारा आणि किल्ल्याचे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळते. आशा करते की माझा हा ट्रॅव्हल व्लॉग तुम्हाला आवडला असेल. असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओज बघण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल AnkitaRavandeVlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.